नमस्ते मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया लग्नाची बेडी. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, मधू शकुंतला ताईंशी बोलत असते. ती शकुंतला ताईला सांगत असते, आता जसं काल घडलं ती नक्कीच कन्फर्म झालं आहे की ती कृष्णाच आहे, सिंधू नाही आहे. सिंधू जर असती तिने पलटवार केलं असतं, काहीतरी बोललं असतं त्या गुंडासनी, पण तिनं तसं काहीच केलेलं नाही. याच्यावरून आपल्याला खात्री होतं की ती कृष्णाच आहे. तिथे राघव कसे का आला कोणास ठाऊक. आणि मला एक सांगा ताई, जर राघव कृष्णाच्या प्रेमामध्ये पडला तर खूप अवघड व्हायचं. शकुंतला सांगू लागते, हे असे कसे काय बोलतेस बरं तू, काही बी नको बोलूस. मी तुला सांगितलं होतं राघवला कुठेही सोडू नकोस, कुठेही जाऊ देऊ नकोस, फक्त त्याच्या आजूबाजूलाच तू फिरत राहा, त्याच्या मागूनच राहा आणि त्याला असं कर की तुझीच तो व्हावं, असं काहीतरी कर, त्याला जाळ्यात टाक, अडकव आणि तो तुझाच होईल, असं काहीतरी कर. तुला मी बोललो होतो ना. मधुराणी सांगू लागते, इतकं ते सोपं नाही आहे. तो आता फक्त त्याच्या आईकडेच लक्ष देत आहे आणि सिंधू गेल्यापासून त्याला खूप त्रास होत आहे. तो तिला शोधत आहे, सावी कुठे आहे विचारत आहे. आणि आता ह्या कृष्णाचं काय करायचं मला काहीच कळत नाही आहे, कारण हिला काढायचं कसं घरातून. मी तिच्यावर चोरीचा जरी आरोप टाकला तरी राघव काहीही बोलणार नाही तिला. शकुंतला सांगू लागते, हो सर्व मान्य आहे, पण तू राघवला असं कर की तो तुझ्या प्रेमात पडेल आणि तुमच्या दोघांचं लग्न व्हावं असं मला वाटतं आणि आम्हीसुद्धा मोकळे होईल, म्हणून तू काहीतरी तसं कर, राघवला तुझ्या प्रेमात पाड, असे शकुंतला मधूला सांगू लागते. मधू बोलते, हो तसं काहीतरी आता करेल मी. इकडे आपण पाहतो सिंधू गोदाला सांगत असते, मीच सिंधू आहे हे राघवला कसे सांगायचं, खूप अवघड आहे हे आणि मी त्याला आता सांगू शकत नाही. सिंधू बोलू लागते, मीही सावीला एक महिना झालं पाहिलेले नाही, ती मधूने कुठे ठेवला आहे कोणास ठाऊक तिला, आणि हे फार आता अवघड आहे मला शोधणं. त्यामुळे मला त्या मधूच्या जवळपास जावं लागेल, तिला फ्रेंड बनवावं लागेल आणि मला सावीचा पत्ता काढावा लागेल काहीही करून. गोदा म्हणते, अरे मग राघव पोलीस आहे, त्याची मदत घे, काहीतरी होईलच ना. सिंधू म्हणते, नाही ते सुद्धा चौकशी करतच आहेत ना, पण अजूनसुद्धा मिळालेलं नाही त्यासने, ते इतकं सोपं नाही. मधूला काही बी करून आपल्याला विचारावं लागेल आणि ते आता कृष्णा म्हणूनच शक्य आहे, सिंधू म्हणून नाही, त्यामुळे मी त्यांची मदत घेत नाही. गोदा सांगू लागते, हो पण तुझा आता ते जीवावर आले होते, तुला मारायला आले ते गुंडे, तू काहीही विचार न करता तू सावीला शोधत आहेस, तुला नक्कीच मिळावं असं मला वाटतं आणि तुला या कामामध्ये यशस्वी व्हावं असं मला वाटतं. कृष्णा म्हणते, हो होईनच मी यशस्वी. तेवढ्यात तिथे ऋषभ येतो. ऋषभ सिंधूला सांगू लागतो, कसे आहेस, बरे आहेस ना?
आणि दादाने मला इकडे पाठवलं आहे. सिंधू म्हणते, बरं मग तो का नाही आला इथे? रिषभ सांगू लागतो, दादानेच मला बोलला तो आला की इथे परत काहीतरी वाद होईल म्हणून तो इथे आलेला नाही आणि तुला हे आवडणार नाही म्हणून त्याने मला पाठवलं व कृष्णा कसे आहे हे विचारून घे असं मला बोललं. पण रिषभ पुढे बोलू लागतो, राघव दादा चांगले आहेत आणि ते सिंधूवर खूप प्रेम करतात, त्याच्यामुळे असे करत आहेत ते. आणि झालं महिना त्यांना पाहून, सावीलासुद्धा पाहून एक महिना झालेला आहे, त्याच्यामुळे ते तसं करत असतील मला असं वाटतं. तू त्यांचा काहीही राग मानून घेऊ नकोस. कृष्णा सांगू लागते, हो पण तो त्यांचा पर्सनल मॅटर आहे, मी काय करणार आहे त्याच्यामध्ये. रिषभ सांगतो, जे काही असो पण दादा हा चांगला आहे. तेवढे बोलून रिषभ तिथून निघून जातो. इकडे गोदा कृष्णाला सांगत असते, हे कृष्णा हे बघ, राघवलासुद्धा खूप त्रास होत आहे. सिंधू म्हणते, हो मला माहीत आहे राघवला देखील त्रास होत आहे. मलाही त्याला सांगावं असं वाटतं की मीच सिंधू आहे. मला खूप इच्छा होती सांगावं, पण मग काय करायचं, सावीला मग शोधायचं कसं? हे हा एकच उपाय आहे माझ्याकडे सावीला शोधण्यासाठी, म्हणून मी कृष्णा म्हणून वागत आहे. पुढे आपण पाहतो, गोदा किचनमध्ये येते व रेश्माला विचारू लागते, ती मधुराणी कोण आहे बरे हे आणि खूप छानसुद्धा दिसते ती, कशी आहे बरं ती आणि या घरात कोण आहे? रेश्मा सांगू लागते. ती मनातल्या मनात बोलते, आता हिला काय सांगायचं, कोण आहे ती म्हणून कसं सांगायचं. तेवढ्यात तिथे मधू येते व सांगू लागते, ती राघवची बायको आहे व विनूची आई आहे अशी मधू बोलू लागते. आणि या घरातील सर्वांची मी लाडकी आहे असे मधू तिला सांगू लागते. तसे बोलून मधू तिथून निघून जाते. पण रेश्मा गोदाला सांगू लागते, पण हिच्यापासून तू लांब राहा हां. ही जितकी दिसायला छान आहे तितकीच वाईटसुद्धा आहे मनाने, त्याच्यामुळे ह्याच्यापासून लांबच राहायचं. ही काहीही करू शकते कुणालाही. पुढे आपण पाहतो, कृष्णा हात धरून बसलेले असते, तिच्या हाताला लागलेलं असतं, ते हात पकडून बसलेले असते. तेवढ्यात तिथे राघव येतो व म्हणू लागतो, मी तुझ्या हाताला मलम लावू का, पट्टी करू का? आणि तू पट्टी का बरं काढली आहेस? डॉक्टरांनी काय सांगितलं आहे बँडेज काढायचं नाही म्हणून. तर कृष्णा म्हणू लागते, हो माहीत आहे मला, पण मला दुखत होतं ते म्हणून मी काढून ठेवलं आहे. राघव म्हणतो, बरं ठीक आहे, हात पुढे कर, मी तुला मलम लावून पट्टी करतो. कृष्णा म्हणते, तू काही ना काहीतरी बहाणा शोधत असतोस टचिंगचा, आणि माझं मी हे करू शकते, तू आधी इथून बाहेर जा. तसे म्हणताच राघव तिथेच साईडला बसतो व म्हणतो, बरं ठीक आहे, तुझं तूच करून घे. पण हे कृष्णाला जमत नाही, तिला बँडेज करायलासुद्धा येत नाही. ते पाहून राघव हसतो. कृष्णा म्हणते, मी काय इथं कॉमेडी करत आहे का आणि काय हसत आहेस बरे? त्यावर राघव म्हणतो, बरं ठीक आहे, ते पट्टी माझ्याकडे दे, मी करेल ते.
कृष्णाच्या हाताला पट्टी करत असताना राघवला फोन येतो रिषभचा. कृष्णा म्हणते, अरे ते फोन उचल ना, कितका आवाज करत आहे ते मगापासून. राघव म्हणतो, मी नंतरून बोलेल त्याच्याशी. कृष्णा म्हणते, ते उचल आधी. तसे म्हणून तीच उचलते व स्पीकरवर टाकते. रिषभ बोलू लागतो, दादा सॉरी, माझ्याकडून खूप चूक झाली. मी ते गुंडे पाठवले होते, ते ट्रॅफिक जाममध्ये अडकले. हे सर्व आता कृष्णासुद्धा ऐकत असते. राघव म्हणतो, अरे तू शांत बस, आपण नंतर बोलू याच्याबद्दल. पण रिषभ म्हणतो, नाही नाही, मला आत्ताच बोलायचं आहे आणि मला आता गिल्ट फील होत आहे की ते गुंडे तिथे टायमिंगवर पोहोचले नाहीत. राघव तसे म्हणताच तो फोन कट करतो. इकडे कृष्णा चिडते व राघवला बोलू लागते, काय तुम्ही मला मारायला उठवला होता, तुम्ही ते गुंडे पाठवले होते. तसे म्हणत ती दंगा करू लागते. आता मला इथे राहायचं नाही, मी हे घर सोडून जाणार आहे. म्हणजे तुम्हाला वाटलं मी सिंधू आहे म्हणून तुम्ही काहीही कराल. माझ्या मागं तुम्ही गुंडे पाठवलं, माझा जीव गेला असता तर. गळ्यालासुद्धा माझे पकडले होते ते चैनने. राघव सांगू लागतो, हे पहा, मी असं काहीही करणार नव्हतो आणि माझं बोलत्याला ऐकून घे. तेवढ्यात तिथे गोदा येते व म्हणू लागते, काय झालं, असं का ओरडत आहेस कृष्णा? तर कृष्णा सांगते, यांनी गुंडे पाठवले होते मला मारण्यासाठी आणि ते गुंडे मला मारलेत. राघव म्हणतो, नाही नाही, मी सांगतो, माझं ऐका काय आहे ते. पण राघवला ते काहीच बोलू देत नाही. राघवला खूप काही वाटेल ते बोलू लागते. राघव म्हणतो, तुला कळते का तू काय बोलत आहेस? मी शांत आहे म्हणून तू वाटेल ते बोलत आहेस. आणि मी हे असे का करतो तुला समजते का? सिंधूला व सावीला मी पाहून एक महिना झालेला आहे म्हणून मी असे करत आहे. कृष्णा म्हणते, अरे हो, पण तू माझा जीव घेणार आहेस का? आता मला या घरामध्ये थांबायचं नाही, मी इथून जाणार आहे, अशी कृष्णा बोलू लागते. राघव म्हणतो, बरं ठीक आहे, चल घरातून, गेट आउट, इथे थांबायचं नाही तू आता. तसे म्हणताच कृष्णा तिची बॅग भरते व खाली येते. रुक्मिणी ताईला सांगू लागते, मी आता निघत आहे, इथे थांबणार नाही. ती म्हणते, आता काय झालं तुला? कृष्णा बोलू लागते, यांनी मला गुंडे पाठवले होते मारण्यासाठी, आता मी इथे थांबणार नाही. तेवढ्यात तिथे राघवची आई येते व म्हणते, सिंधू कुठे जात आहेस बरं तू, थांब आणि घरात सोडून जायचं नाहीस आणि मला सोडून जाणार होतीस का? सिंधू म्हणते, हो मी निघणार होते आता जा सोडून तुम्हासनीसुद्धा. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.